Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपण वागळेच्या जो डम्पिंग ग्राउंड आहे, घनकचरा व्यवस्थापन विभागाला आपण आलो आहोत. आज आपणाला माहीत असेल की असंघटित ज्या कचरा गोळा करणाऱ्या ज्या महिला आहेत, खरं जर पाहायला गेलं तर खरंच आज भाऊबीजाचा दिवस मानावा लागेल. दीपक आवारे यांनी जे केलेलं जे काम होतं, महिलांचा जो प्रश्न होता, महिलांचा प्रश्न मार्गी लावण्यामध्ये खरंच दीपक आवारे साहेब आणि आपल्या नवकेसरीच्या टीमने जी मेहनत घेतली होती त्याला यश आलं. आज ज्या कोरोना काळामध्ये जे योगदान दिलं, कोरोना काळातलं जे भय होतं आणि कोरोना काळात ज्या चेहऱ्यावरचं जे सगळ्यांचे हास्य उडून घेणारा जो कोरोना होता, पण आज होतो दीपावली उत्सवाचा जो सण आहे आणि खरंच आपल्या बहिणीप्रती जे केलेलं जे काम काम आहे, दीपक आवारेंनी जे केलेलं काम आहे ते अभूतपूर्व काम मानावं लागेल. खरंच आज ह्या लॉकडाऊनच्या काळामध्ये सर्वसामान्य स्तरातल्या लोकांचं कंबाडलं मोडलेलं असताना आपल्या ज्या बहिणी आहेत, आज आपण पाठीमागं पाहिलं जातं, ह्या गरीब बहिणींचं जे नातं आहे, तो जिव्हाळ्यांचा जो प्रश्न आहे तो सोडण्यामध्ये दीपक आवारे कधीच मागं हटले नाहीत. आणि खरं आज त्यांना जे यश संपादन झालं हे केवळ ह्या सगळ्या बहीण होत्या आणि त्याचबरोबर सगळी जी मंडळी त्यांच्याबरोबर होती. आज दिवाळीचा जो काळ आहे आणि दिवाळीच्या काळामधल्या ज्या बहिणींचा जो दिवाळीचा जो उत्सव आहे तो उत्सव खरंच त्यांचा पुन्हा आणण्यासाठी आज भाऊबीजाच्या रूपाने दीपक आवारेंनी त्यांना मिठाई, साडी आणि त्याचबरोबर त्यांना ज्या बहिणींना जे केलेली जी छोटी भेट आहे, खरंच त्यांचं जे काम अभूतपूर्व मानलं लागेल. माझ्याबरोबर दीपक आवारे साहेब जोडलेले आहेत, आपण त्यांच्याशी संपर्क साधूया. आपण माझ्या बाजूला बघत असाल, दीपक आवारेंची जी मुलगी आहे तीच वडिलांसारखी समाजसेवेमध्ये. दीपक आवारेंचं जे कुटुंब आहे हे समाजसेवेचा ध्यास आणि वारसाच आपल्याला कुटुंब आपल्याला मानावं लागेल. आपण प्रत्येक क्षणी ज्यावेळी विविध समस्या, कचरा वेचकांच्या कामगारांचे प्रश्न असतील, असंघटित कामगारांचा प्रश्न असेल आणि तो प्रश्न कशाप्रकारे तडीला नेतो ह्यांचं आपल्याला ज्वलंत उदाहरण आपण पाहिलेलं आहे. आवारे साहेब माझ्याबरोबर जोडलेत, आपण त्यांच्याशी संपर्क साधूया, त्यांना विचारू शकतो. आवारे साहेब, आजची जी संकल्पना आपण बहिणींच्याबद्दल केलेली आहे खरंच अप्रतिम मानावं लागेल, काय सांगू शकता?
खरं तर दिवाळी म्हटली की हिंदुस्थानातला सर्वात मोठा कार्यक्रम म्हणला जातो त्याला, पण तो वेगवेगळ्या प्रकारे दरवेळी आपण टी व्हीच्या माध्यमातून, विविध माध्यमातून, पेपराच्या माध्यमातून बघतो. पण खऱ्या अर्थाने भारताचे मूलनिवासी हे ते अनेक वर्ष गरिबीखाली दबलेले आहे, राहिलेले आहे. त्यांचा कुठं विचार केला जात नाही, त्यांचा कुठं त्याचा उचित सन्मान दिला जात नाही, त्यांच्या या दिवाळीचा कुठे विचार केला जात नाही, असं कुठेतरी मला खंत वाटायची. म्हणून गेल्या अनेक वर्ष यांच्या संगती काम करत असताना ते बघितलं, त्याच्यातून लक्षात आलं आणि यांना तो सन्मान मिळाला पाहिजे, त्या कॅटेगरीमध्ये त्या लोकांच्या चर्चेमध्ये ते यायला पाहिजे आणि त्यांना कुठेतरी असंघटित म्हणून किंवा कचरा वेचक म्हणून त्यांना डावलण्याच्या ऐवजी त्यांना उचित सन्मान मिळाला पाहिजे, म्हणून हा कार्यक्रम राबवून आम्हाला जगाच्या पुढं त्यांची ओळख निर्माण करायची, त्यासाठी हा प्रयत्न चालला आहे.
काय आज आपल्याबरोबर दिदी आहे. पप्पा आज समाजातल्या जे कचरा वेचक समाजातल्या महिलांना न्याय देतात, अनेक महिलांना न्याय देण्याचं काम करतात, संघटन कामगार संघटनेची चळवळ त्यांच्या पाठीमागे.
हं.
आज पप्पाच्या कामाबद्दल काय सांगू शकशील?
नक्कीच आम्हाला खूप कौतुक वाटतंय आणि पप्पांच्या खांद्याला खांदा लावून आम्हाला देखील लोकांची सेवा करायची जो भाग्य आम्हाला लाभलेला आहे त्याचं आम्हाला खरंच कौतुक वाटतं आणि आम्ही नशीबवान समजतो स्वतःला की आम्हाला असे वडील लाभलेत की त्यांना गोरगरिबांची आज कळकळ त्यांना समजते आणि त्यांच्यामुळे ते आम्हाला प्रत्यक्षात दाखवतात की गरीब खरा गरीब काय आहे आणि श्रीमंतामध्ये आणि गरिबामध्ये किती फरक आहे. आज तो दुवा आपल्याला कुठेतरी भरून काढायचा आहे. गरिबाच्या घरी तर दिवाळी आणि श्रीमंताच्या घरी दिवाळी ही वेगवेगळ्या प्रकारे तर साजरी होतेच, पण नेमकं आज गरीब हा किती गरीब आहे आणि त्या तळागाळातल्या गरिबाला सुद्धा प्रत्येक दिव दिवाळी जसे मोठ्या घरातले लोक साजरे करतात तसे त्यांनाही कुठेतरी साजरी साजरी करता यावी, त्यामुळे आम्ही हा छोटासा कार्यक्रम घेऊन एक त्यांना हातभार लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सर्वांच्या म्हणजे मनपूर्वक आभार, सगळे आज इकडे आलात वेळे वेळेतून वेळ काढून आणि आज त्यांचं काम झालेलं असूनसुद्धा ते आज एवढा वेळ थांबले आणि सगळ्यांनी आज त्यां जे त्यांना आपण सरप्राईजेस दिले त्यांना सर्वांना आवडले, त्यांच्या फेसेसवरचा आम्हाला आनंद बघून आम्हाला जास्त आनंद झाला. आणि हेच एक क्षण असतो की त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून अजून काहीतरी नवीन करण्याची ऊर्जा उत्पन्न होते आणि अजून काहीतरी करण्याची आम्हाला इच्छा जाणवते. आज हे केलं, पुढे आता हे बघून आम्हाला अजून काहीतरी नवीन करण्याचं म्हणजे प्रोत्साहन येईल, प्रेरणा मिळेल. असं सर्वांनी सहकार्य करा आणि आपल्याकडून जेवढं करता येईल आपण नक्कीच तेवढं करूया. धन्यवाद.
ही आवारे साहेबांची मुलगी आहे. कर्तृत्वान आणि नेतृत्ववान जी व्यक्ती असते त्यांच्या घर कुटुंबाला जो वारसा आहे तो वडिलांचा वारसा आहे, आईचा वारसा आहे. आई ही समाजसेवेची ज्या कामामध्ये कधी पण प्रसिद्ध माध्यमापासून ती व्यक्ती दरवते. प्रसिद्धी माध्यमानं खरंच या व्यक्तीला डोक्यावर घेतलं पाहिजे. समाजाचं हित, कामगारांचं हित साधणारी अनेक संघटना आपल्याला मिळतील बघायला, परंतु समाजासाठी झगडणारा जो नेतृत्व आणि कर्तृत्ववान बाप असतो त्या बापाच्या पाठीमागे उभं राहणारी ही आपण पाहिलं जातं ही मुलगी आहे. खरंच भविष्यातली ही जी मुलगी आहे ही समाजाचं नेतृत्व करणार आहे. आम्हाला गतिमान जी शक्ती आहे आणि गतिमान योग आहे आणि काम करण्याची जी हुनरी व्यक्ती आम्हाला हिच्यामध्ये बघायला भेटली. इथं जे कामगार मी त्यांच्याशी बोलू इच्छितो. ताई, आज आवारे साहेबांनी आपल्याला भाऊबीज दिले, काय आपण काय भावना आहेत आपल्या याप्रती?
दिली हां. चांगल्या भावना आहेत, मला काय बोलता नाही येत.
खरंच हे वेचक जो समाज आहे तो अतिशय साधे आणि सरळ स्वभावातली माणसं आहेत, आपल्या भावना सुद्धा व्यक्त करू शकत नाहीत. ह्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर तर आपण हास्य बघतोय. ज्यावेळी जेव्हा संघटित संघटित कामगारांचा प्रश्न होता आणि महिलांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला होता, त्यावेळी त्या चेहऱ्यावरती हेच हास्य होतं. ताई, काय सांगू शकाल आज तुमचे बंधू दीपक आवारे यांनी जे आपल्याला भावबीज केलेलं आहे, काय सांगू?
दीपक आवारे साहेब सामाजिक कार्यकर्ते असून हर एक वस्ती टायमाला आम्हाला त्यांनी साथ दिली. इतके दिवस डम्पिंग बंद पडली होती, सात ते आठ महिने त्यांनी चालू केली, सगळ्या महिलांना काम मिळवून दिलं, माल पण घेतात, आम्ही त्यांना माल देतो आनंदाने. आता दिवाळी पण त्यांनी दिवाळीच्या आधी दोन दिवसांनी साजरी केली. <laughs> एका महिन्यात त्यांनी काही माग हटले नाही, दिवाळी साजरी केली, साडी बिडी दिली, मिठाई वाटली. धन्यवाद सगळ्या महिलाचा. बही बहिणी म्हणून भेट दिली आणि आम्ही पण भाऊ म्हणून त्यांना साथ देऊ, सदैव त्यांच्या पाठीशी राहू. आणि अजून आमच्या भरपूर अपेक्षा आहेत त्यांच्याकडून, ते पण त्यांच्याकडून करून घेऊ. Thank you.
खरंच ह्या कष्टकरी ज्या महिला आहेत, ह्या बहिणी आहेत आणि या बहिणींची जी अपेक्षा आपल्या भावाप्रती बघितली, खरंच दीपक आवारे यांचं जे काम आहे ते खरंच महाराष्ट्रातील प्रत्येक कामगारांचा जो प्रश्न मिटवणारा कामगारातला पहिला चळवळीतला नेता म्हणावा लागेल. अनेक कामगार मोठ्या संघटना आहेत, अनेक कामगारांचं हित साधणाऱ्या संघटना असतील, पण खरंच कचरा वेचक आज डम्पिंग ग्राउंडमध्ये ह्या ठिकाणी येऊन महिलांचा सन्मान करणं, त्यांना बहीण मानणं आणि त्यांना देवाण उत्सवाचा त्यांना मार्ग दाखवणं हे खूप कमी लोकांना बघायला मिळते असं मला वाटतं. कॅमेरामॅन मिताली भाटकर सर, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.